Vidarbha आणि मराठवाड्यातील काही भागात पाऊस हजेरी लावतोय. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाची उघडीप होती. पण उद्यापासून राज्यातील बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील काही भागात आजही जोरदार पाऊस झाला. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश तसेच मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली. उद्या हवामान विभागाने राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे असा अंदाज दिलाय. विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नाशिक, नगर, सोलापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. रविवारी मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसेच विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाड्यातील पूर्ण जिल्ह्यांमध्ये तसेच मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविलाय. सोमवारी आणि मंगळवारीही विदर्भात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील बहुतांश भागात हलक्या ते मध्यम पावसाचाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, नगर आणि खानदेशातही काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.